नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आम्ही सकाळी वालाच्या शेंगा खोडायला आलो होतो आणि चाललंय आता खोडायचं. आता थोडंसं राहिलंय. 2 दिवस आम्ही असं पाठ पाठ येऊन या शेंगा खोडून घेतल्या. तर आता हाय किसन अर्चना तोडते ते आणि मी पण तोडू लागतोय त्यांना. तर काल बाणाईनं आम्ही आलो होतो आणि आज अर्चना आली या. तर हा बाणाचा पण तिकडं स्वयंपाक चाललाय बिराडाव. सागर आणि दोघं आहेत, त्यांनी पण बाकीचं काय कोकराला खाया चारायचं किंवा मग कोकरी करडं धरून घ्यायचं, हे ऊन याच्या आत काम करावं लागतं. तर हे आम्ही वालाच्या शेंगा तोडून घेतल्या. ह्यो कोकणी वाल बिगर पाण्यावला दिवाळीच्या टायमाला ह्यो वाल आम्ही टाकला होता. म्हणलं असंच आपलं कालवाना कुलवनाला बरा पडतो. ह्यो म्हणजे नुसता बिन पाण्यावला वाल, हवेवर येणारा ह्यो कोकणी वाल. ह्याला जवळजवळ 4 महिने लागतात, 120 दिवस ह्या वालाला. आणि कोकणी वालाचं बिरडं म्हणजे खायला लय मस्त बाकी असतं. श्रावण महिन्यामध्ये त्याला अगदी निराळी चव असते. त्यामुळं हे कुठलं शेतकरी वाल, मूग, हरभरा, मटकी हे कडधान्य करीत असतात. आणि मग आम्ही पण नादावलो आणि आम्ही पण 2 खाचरं टाकली होती. हे जरा मोठं आहे खाचार आणि त्याच्यावर एक आहे आंब्याच्या वर, ताडाच्या वर या. आणि मग सकाळ सकाळच्या येऊन 2 दिवसात या शेंगा तोडून घेतल्या. आणि आज आपल्या मिठ्या पण खात्याला ह्यो उभा वाल, याला वाल म्हणतात गावाकडं, याला पावटा असं म्हणत असतात, पण कोकणामध्ये वाल म्हणतात, कोकणी वाल. तर सकाळ सकाळ लवकर आल्यामुळं हे काम उरकलं.
नाही नाही, वालच आहे.
हां,
ह्यो वालच आहे कोकणात, पण बेटात महिन्याला वालच म्हणतात.
आता म्हणजे 10 वाजायच्या सुमारास, 10ला 10 मिनटं कमी आहे. आता आम्ही 10-15 मिनटात उरकून आम्ही जाऊच आता बिराडावर. आणि थोड्याशा काय थोड्याफार अशा ओल्या शेंगा निघलताय, त्या संध्याकाळी मस्तपैकी उकडून आम्ही खाणार आहे. कारण काय काय थोड्याशा ओल्या पण होत्या. आम्ही जरा ह्यो वाल म्हणजे उशिरा टाकला होता मागच्या दिवाळीमध्ये. खरं तर म्हणजे दसऱ्यापासून पुढं या वालाची पेरणी केली जाते. दसरा म्हणजे ऑक्टोंबर नोव्हेंबर ह्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त वालाची पेरणी केली जाते. आणि आम्ही ह्यो वाल म्हणजे ह्या वावरात सगळं गवत होतं आणि मग हे गवत आम्ही सगळ्यांनी काढलं आणि मग हे वावर नांगरून घेतलं आणि मग हे वाल टाकला. तर ह्याच्यासाठी मी तिकडं वाडा चारलेला होता. तर दोनदा येऊन या औषधाची फवारणी केली. एकदा असा थोडासा मोठा झाला, मावा पडल म्हणून पहिल्यांदा फवारणी केली आणि मग परत दुसरून एकदा फुल लागल्याच्या नंतर फवारणी केली. म्हणजे अशा 2 फवारण्या केल्यामुळं हे वाल आपल्याला खायापुरता थोडासा होईल.
तर चाललंय आता अर्चनाचं आणि किसनचं मस्त बागे शेंगा खोडून घ्यायची आणि मी पण खोडतो. तर आले पोतं भरत भरत वालाच्या शेंगाचं वाळल्याच तोडतो या. खरं तर म्हणजे ह्या शेंगा म्हणजे ह्यो वाल उपटून त्याला कुटतीत आपल्या काहीतरी काठीने फोकाटीने खळ्यावर. पण म्हणलं ते कुटाणा नको करीत बसा आपल्या शेंगा तोडाच्या वरचीवर आणि जायचं घेऊन, एवढा आम्हाला टाईम पण नाही, कारण आम्हाला 10 वाजायच्या सुमारास मेंढराचे वाघर सोडून त्यांना चारायला न्यायला लागतं. त्यामुळं मग आम्ही लवकरच पाठ सगळी तयारी केली आणि आता थोड्या वेळात निघायचं या बिराडावर. तर ते वाल जोडल्यानंतर ती गुली पण आपल्या मेंढराला खायला भेटती असं असतं. पण आता हे उभा वालच डायरेक्ट वालाची वाल आपली खातील. एक पारू अगदी चांगलं त्यांचं पोट भरल ह्या वालाच्या पाल्यामध्ये हिरवाच्या अगदी. म्हणजे आता ह्यो वाल थोडा उशीर झाला या, कारण आम्ही जरा उशिरा टाकला होता. ह्या वावरात गावात असल्यामुळं 2-3 वर्ष शेतकऱ्याने ह्याच्यामध्ये काय वालच लावलं नव्हतं, पिकच नव्हतं गेलं, भात पण नव्हता आणि वाल पण नव्हता, सगळं गावात होतं अगदी डोकी डोकी. आणि मग ते सगळं गावात आम्ही कापून घेतलं 2 दिवसामध्ये आणि मग सुकलं की लगेच त्याचा ट्रॅक्टर फिरवून घेतला आणि मग मस्त बाकी याच्यामध्ये आता हे वाल आलाय. खरं तर मित्रांनो कष्ट करून जे आपण कोणचं पीक घेतो आणि मग ते खायला पण आपल्याला त्याची आवड येते, मजा येत असते. कुठली गोष्ट कष्ट करून खायला त्याला वेगळीच म्हणजे मजा असते. तर ह्या वर्षी कधीच नाही आम्ही करत, ह्याच वर्षी ह्यो वाल आम्ही केला या कोकणी वाल बिगर पाण्यावला. आता ह्यो म्हणजे वाल 200 रुपये किलो प्रमाणे कोकणामध्ये ह्याचा दर आता फुटलेला आहे. ह्या वर्षी लोकांना एवढं वाल म्हणावं असं झालंच नाही. खरं तर म्हणजे पनवेल तालुक्यात किंवा इकडच्या भागामध्ये कोकणी वाल ह्यो प्रसिद्ध असतो आणि लोक चांगल्या रेटनी घेत असतात. शहरामधली खेड्यातले लोक शहरात जाऊन ह्यो वाल विकतात किंवा गावगावनी पण खपत असतात. आता इकडचं शेतकरी शेती लावित नाहीत, त्यामुळं मग काय काय गावातली जे कामगार लोक आहेत ते शेतकऱ्याकडून घेत असतात. तर 200 रुपये किलो प्रमाणे ह्याचा रेट आहे ह्या वालाचा. आणि तुम्ही कधी पण कोकणी वालाचं बिरडं खाऊन बघा, अगदी मस्त बाकी जेवण होतं श्रावण महिन्यामध्ये, त्याची लय मस्त बाकी चव येते पावसाळ्यात. कुठपर्यंत आलं शेंगाचं?
वाईट राहिले.
व्हायचं राहिले एवढा जागा.
एवढा एवढा
कटाळा आला सकाळवरून.
कंबार बसली कामार.
हा
कंबार बसली.
कटाळा आला काय आला तरी हे केलंच पाहिजे.
पहिल्या गावात काढून फोडा आलं आणि आता वाक वाराला वाकू वाकून कबरला गेलं.
माझा कष्ट केल्याशिवाय तर पर्याय नाही, कष्ट केल्याशिवाय फळ पण भेटत नाही.
केल्याशिवाय फळ भेटत नाही.
तरी आता तोडून घेतली आहे, ही माझी बादली आहे, ह्याच्यामध्ये थोड्याफार अशा वाल्या पण शेंगा आहेत.
तीन फळ हाताला आलं होतं गवत काढताना.
हा
तीन हाताला फळ आलं होतं उजव्या हाताला. इळ्याने तोडू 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 तोडू.
इळा आणलं होतं तिथलं त्या
उंदीर मामा बी लागलाय वालाला.
आता उंदीर लागायचा, काय मांजर लागायचं, पशु लागायचा, पक्षी लागायचा, किडा लागायचा, मुंगी लागायचा, कारण ते इथलं म्हणजे स्थायिक आहेत ना,
उंदीर मामाने नाही नाही, उंदराने जास्त,
मग काय
त्यामुळे ह्या प्रत्येकाचा म्हणजे खायचा वाटा असतो.
उंदीर जास्त लागलाय.
हा करू ना आता काय.
उंदराने लय गोळ केला.
काय आता त्याचा असेल काहीतरी म्हणून त्याने घेतलं.
हा
त्याचा इसा आहे ना,
निसा
हा तर आपल्याला म्हणजे निसर्गाचं कसं आहे, एक दाणा पेरतो पर त्याला एका दाण्याला 1000 दाणा भेटते ते.
त्याचा इसा त्याने काढून घेतला.
भेटतात ना, भेटतात ना.
हा असा निसर्गाचा नियमच आहे ना.
आता आता ह्यातलं नाही, दोन डागड्याला एका कालवणाचं भेटलंय दोन दाण.
हा निसर्ग काय आपल्याला म्हणजे निसर्ग कधीच उपकार आपला ठेवीत नाही, कारण एका दाणाचा 1000 दाणा द्यायचं हे निसर्गाकडं आहे ताकद.
आहे ना,
तर मस्त बाकी या वावरामध्ये वाल होता. वर या खाचारे म्हणजे बारक्या शेताला कोकणामध्ये खाचार म्हणतात आणि मोठं खाचारे. जेव्हा वावर 10 पांडाचा असेल मोठं शेत तेव्हा त्याला वावर म्हणायचं, नाही तर मग हा हा एकरचे असेल त्याला पाठी म्हणायचं, एकर सव्वा एकरचा बिघा असे वावर येते.
वावर नाही, पाटी म्हणायची, पाटी.
दोन खाचरे गेले ते, एक जरा मोठं आहे आणि एक छोटं आहे, दोन्ही मिळून 7, 8, 10 पांडा असेल. तर चालली आता मस्त बाकी. शेंगा बरे आहेत ना?
बरं आहे तर शेंगा काय चांगले तर शेंगा चांगले आहेत.
वा वा, गाण काढा टायमाला बरीच मदत होती.
हा ना, मदत केल्याशिवाय होत नाही.
चौघ पाच जण होतो, त्यामुळे ते उराकलं.
मदतीशिवाय बी नाही होत, एकाचं दोघाचं काम नाही. याला ते सकाळ धरणं तिघ जणी उराकतोय उराकतोय तरी उरकाना. 2 दिवस झाले सकाळचं लवकर येतो या.
तर आता बाणायचं ना सागरचं पण चाललंय बिराडावर काम, तिकडं बाणायचा स्वयंपाक चाललाय, कुकरे दराची हे. तिला म्हणलं कुकरे दर आम्ही असतो, कारण ऊन लय होती, कारण 10ला पण त्यांचा टायमिंग आहे मेंढराचा सोडायचा, आणि मग 10 वाजता
आता उन्हाळ्याचा दिवस आलाय,
आज वाय जरा वाल चारायला कसं काय वाटेल,
मजा वाटेल ना.
मजा वाटन.
किसनला जरा गावाला जायचे.
गेला भितर जाऊन.
तर आहे आता चाललंय शेंगा तोडून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोड्या थोड्या हिरव्या शेंगा आहेत, ते आपल्या संध्याकाळी मस्त बाकी उकडून खायच्या.
मी आता काय करतो,
कोकणी शेंगा खायला कशा काय असतात.
लाईट चविष्ट
चव लय असते त्याला, मीठ जर मापात जर पडलं तर मग लय भारी चव. किती पण खाईन, जेवण नको वाटन पण ते शेंगा पाहिजे ना असं वाटत.
जेवण खालत, जेवण खावत वाटत आहे शांग जर खाली
तर सकाळच्या बरं लवकर आलो होतो, पाण्याचं कॅन पण भरून आणलं, ताणं लागते. एवढ्या तोडली तर आम्ही शेंगा. आता 3 बादल्यामध्ये हे फुल भरल पिवशी, ह्याच्यामध्ये काय काय ते हिरव्या दिसते आहे त्या संध्याकाळी उकडायच्या.
उकडायच्या.
परत आता एक तिथं घ्यायच्या निवड करावा लागते.
आता बाणायला हिरवळ कामच आहे ना, वहिनी वहिनीला हिरवळ कामच आहे.
हा
वाळवायच्या अजून लय याचा बी कुठं नाही.
अजून परत
वाळवायच्या कुटायच्या,
वाळवायच्या, मग झोपटायच्या, मग उपनायच्या, मग त्यातलं बारीक मोठं काढायचं,
हे असा वाल होता.
किडकन बिडकन निघणार त्यात.
किडकन बिडकन काढायचं, मग ते शेंगदासारखं खायच्या. ए बरं आहे.
वावरामध्ये आंब्याचं झाड पण आहे आणि ताड दोन इथं. या आंब्याच्या झाडा बऱ्याच वेळा मी कोकरी मेंढर हे कातरलेली इथं नाही का अर्चना आपण?
कातरल्यात ना लावरे, कातरल्यात आहे.
हा लावरी साली लावरी माद्या ह्यांची कातरणी आंब्याखाली केली होती, आठवण झाली. किंवा मेंढरं बसतात पण उन्हाळ्याची.
आता हे वाल
शेतकऱ्यांची ना आमची पण एकदम पूर्वीपासून ओळख आहे, आजोबा म्हणजे आजोबा पंजोबापासून. त्यामुळं मग ते म्हणले तुम्हाला गावात काढून जर वाल करायचं असेल तर करा म्हणली, नाही होय.
हा ती म्हणली वाशावर जे पडायचं ते करा मग तुम्ही.
हा
तर
10:30 वाजता
पण त्यांना लय भारी वाटलं आपण गावात काढून केल्याच्या नंतर.
आपल्याला पण आता थोडंसं ते अशा हिरवा बनिता काय काय
वर भरून वर भरून घ्याय उशीर झाला का
आता म्हणजे वालाचा सीजन संपतच आलेला आहे.
संपला.
आता आमचाच वाल शेवट लास्ट राहिला होता काढायचा शेवटला. बाकीचे सर्व शेतकऱ्याचं वाल बहुतेक काढून झाले, ते कुठंतरी कवचित कवचित राहिले ते मागास पेरलेलं.
गावातला तर ह्या गावातला तर झाला परत
आपण दसऱ्याला जर पेरला असता तर लय भारी आला असता ह्यो वाल.
मग टोचन घालते
ऑक्टोबरपासून सुरुवात होती. माळ ज्या ठिकाणी टॅप असेल, माळ असेल, उचरान, तिथं ऑक्टोबर महिन्यातच लास्ट टाकतात, ऑक्टोबर लास्टला शेवटला.
नाही लवकर लवकर वाळा आले काढले असती ना कान आणि टोच्याने नसता टाकला असता.
आणि नोव्हेंबर संपस्तोपर्यंत याची पेर असते.
नाही ना नुसते टोचा मारून टाकला असता तरी भारी आला असता, लय भारी आला असता.
टोचे वाल पण येतो कोकणात. टोचे म्हणजे आपल्या एखादी
तुवाच्या ना असा फेकला तरी येतो.
काठी घ्यायची आणि त्या काठीने टोच्या पाडायच्या आणि त्याच्यामध्ये एक दोन दाणं टाकायचं आपलं, 2-3 दाणं, तरी वाल येत असतो.
आला एवढा सकाळ टोच्याने निवांत आला.
किंवा
त्याला काय सकाळ सकाळचं जर आला असता तर तो हितपर तर वरच होती, हितपर तर पक्कीच वर होती. ह्या कोपऱ्या ह्या पाडेल्या वर
इकडला हे वाल कसा येतो, याला पाणी बिनी.
काय नाही नुसता हवेव हवेव येते.
पाण्या नुसता हवा हवा आली
कोकणातली जमीन म्हणलं तर ही एकदम चिकनवटी, आणि मग ह्या जमिनीमध्ये लय दम असतो. आता एवढा कडक उन्हाळा आहे तरी वाल आपला हिरवागार दिसतोय. हे काय चिकनवटी जमीन असते, काय बासरवटी जमीन असते. आणि बासरवटीमध्ये म्हणजे लवकरच तो वाल उलातो आणि जी चिकनवटी जमीन असते ह्या जमिनीमध्ये दम असतो.
आता ह्या अजून नुसता हिरवागार पर काढायच्या टायमाला
लयच भारी. तर चला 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 आता पुढे चला. दोन शेंगा हिरव्या शेंगा आहेत अजून.
हा काय काय ठिकाणी जाईल का
चला
तो ते जाईल ते
कुठं
हे काम म्हणजे एकदम बारकाव्याचं आहे.
बारकाव्याचं बघून निहार तोडायला
शेंगा आठ काम आहे
पुढं म्हणलं.
या झाडाला ती काय पडे
एक अर्ध राहायचं पण
अंग कसं आज मळलं या. तुमची भांडी फुल भरली तुमच्या बादल्या, माझी जरा रिकामी राहिली. हा
आम्ही लावायचं हात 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 उचलला ना आम्ही हात उचलला.
मी बसलो हेडिओ गाडीत. हा
जरा झालं चल
आहे का? चल बादली. धर.
बाजार
हडच हडच हडच
बाद की आडे खाली पडली रे का
हडच.
बस
धर.
ते राहून तोंड बांधाय नाही.
थोडं थोडं बस बसते या बसते ना.
नाही.
मग दोरी कुठं आता या वाल्या वाल्या संध्याकाळी मस्त पैकी उकडून खाऊ आपण.
मला जायचं संध्याकाळी लावायच्या पोपटीन काय संध्याकाळी लावायच्या
उपटी लावायची आपल्याला माहिती नाही ना कशी लावतात, आपण आपल्या शिजवतो काय
तेच ना शिजून खायच्या. आता त्यांच्या
या असल्या संध्याकाळी शिजवून खावा म्हणलं. आता ह्या काय अशा शेंड्याला आलेल्या नवीन आपल्या
सकाळच्या पाळी येऊन खुरखुर केलं.
लय लवकर आलं तू एवढ्या शेंगा घेतल्या कडून घाम निघाला बरं.
खुरखुर सकाळच्या पारी आल्याशिवाय खुरखुर होत नाही ना काम.
तर घे केंड आता
आता उन्हाचं गडीभर जाऊन पडायचं.
पडायचं का <laughs> मेंढरा घेऊन मेंढरावाल्याला म्हणजे सकाळचं लवकर आल्यामुळे हे उराकलं, नाही तर मग आपल्याला उराकलं नसतं हे काम.
चला
आता हे बिराडा उठवायचं मग जेवायचं मग मेंढरा घेऊन जायचं रानात.
मग मला पण आता दुसरं काम आलंय, मी चालू मग आपल्या कामाने, तुम्ही जा तुमच्या कामाने.
चला.